जय जिजाऊ, जय शिवराय. सर्व मराठा कुणबी बांधवांना आम्ही आत्ताच आपले इथले नायब तहसीलदार जे आहेत राठोड साहेब त्यांना भेटून एकतर इथे तमाम येणाऱ्या मराठा कुणबी बांधवांना आपल्या मदत कक्षासाठी इथे मदत कक्षामध्ये प्रतीक्षा कक्षामध्ये आम्ही एक टेबल आणि एक छोटंसं बॅनर लावण्याची विनंती केली आहे. नक्कीच परवानगी देतील. परंतु आणखी एक विषय गावखेड्यातून फोन येत आहे की जी काही शासनानं त्रिस्तरीय समिती नेमलेली आहे ती त्रिस्तरीय समिती आजपर्यंतही गाव पातळीला आलेली नाही. मग आम्ही फॉर्म कुठं भरायचे? अनेक गावाखेड्यातून मावळ्यांचे फोन येत आहे. प्रथमतः आपण एकच करायचं आहे की सर्टिफिकेट भेटण्याची पहिली स्टेप आहे बांधवांनो, आपल्या वंशावळ काढून घ्या. खापर पंजोबाचं नाव, त्यांच्या वडिलाचं नाव ते जर माहीत नसेल तर आजोबा पंजोबा हे पहिलं महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर मग खासरा आणि इतर कागदपत्रे आधी काढून घ्या. समिती तर येणारच आहे. आत्ताच आम्ही नायब तहसीलदार श्री राठोड साहेब यांना याबद्दल विचारणा केली असता त्यांनी असं सांगितलं आहे की सर्वांचं प्रशिक्षण झालेले आहे, कार्यशाळा झालेली आहे आणि हे जे काही आता हे तुफान पाऊस झाला त्यामुळं जे काही अधिकारी आहेत त्या पंचनामे जे आहेत पिकांचे पंचनामे वगैरे त्या कामामध्ये बिझी आहेत, त्याला एक 2-3 दिवस लागतील आणि नक्कीच प्रत्येक गावखेड्यामध्ये त्रिस्तरीय समिती येणार आहे. आणि जर नाही आली 2-4 दिवसात तर आपण सर्व आपले जे काही बांधव आहेत सर्वांच्या वतीनं आपण एक निवेदन देऊया आणि त्रिस्तरीय समिती लवकरात लवकर गाव पातळीला कशी येईल याचं आपण विचारणा करू. आणि त्यापूर्वी आपल्याला सांगणं आहे की पाटलांनी सांगितलेलं आहे हैदराबाद गॅजेटनुसार आपल्याला फॉर्म भरून घ्यायचे आहेत. पहिले फॉर्म भरा आणि फॉर्म भरताना जे काही कागदपत्रांची अडचण येते तिथे आम्ही बसलेलो आहोत. आपल्या या मदत कक्षामध्ये या, कधी पण येऊन भेटा, तुम्हाला मदत केली जाईल. पहिलं फॉर्म भरून घ्या, फॉर्म भरून सगळे कागदपत्र काढून घ्या आणि त्यानंतर आपल्याला गाव पातळीला येणाऱ्या त्रिस्तरीय समितीला ते फॉर्म आपल्याला जमा करायचे आहेत. धन्यवाद सर्वांना. जय जिजाऊ, जय शिवराय.